ज्या शिवसैनिकावरती अन्याय झाला आणि तो शिवसैनिक त्या अन्यायाच्या विरोधात उभा होत नसेल तर तो शिवसैनिक असू शकत नाही. हे माझं सुद्धा वैयक्तिक मत आहे. माझ्यावरती अन्याय झाला म्हणून मी बंड केलं. मी कोणत्याही शिवसैनिकाला कोणाला दोष देत नाही. आपण केलेल्या कामाची पावती नक्कीच मिळत असते आणि नक्कीच आपल्या आदेशानुसार आम्ही सर्वजण येत्या काळामध्ये बापूसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक ही योजना राबवू आणि सगळेजण मिळून आता ते आपले नवीन सहकारी आले त्यांना सोबत घेऊन नक्कीच फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा येत्या विधानसभेपर्यंत एक भगवामय करून दाखवू असा मी आपल्या सर्वांच्या वतीने नेत्यांना देतो. आणि त्यांच्या आपण प्रत्यक्ष वाट बघतोय, त्यांचं मार्गदर्शन ऐकायचंय असा असे युवा नेते, जिल्हा प्रमुख, आमचे सहकारी मित्र, युवा आमदार सन्माननीय बापू धुळे यांना विनंती करतो की आपण सर्व मार्गदर्शन करावं.
प्रसंगी या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजूजी जंजाळ, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष गव्हाणेताई, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार, शिवसैनिक, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे तरुण सहकारी मित्र. खरं तर जिल्हा प्रमुख झाल्यानंतर या मतदारसंघाची जिल्हा प्रमुख म्हणून माझ्या जबाबदारी जी एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या पक्षाचे सचिव संजयजी मोरे यांनी जी दिली आणि आपल्या कल्पना आता जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण पूर्वतयारी म्हणून ही बैठक आयोजित केली आणि आपल्याला आठ ते दहा दिवसांनी फुलंब्रीला देखील एक मेळावा त्या ठिकाणी आयोजित करत आहे. आज या ठिकाणी आपण आज आमचे सहकारी जिल्हा प्रमुख राजूभाऊ जंजाळ यांनी मार्गदर्शन करत असताना जाधव साहेब असतील, गाडेकर साहेब असतील, सर असतील, गव्हाणेताई असतील, यांनी या ठिकाणी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या कल्पना आहे या ठिकाणी आनंदाजी ठोके आमचे जवळपास दोन हजार सातशे सहकारी. मला वाटतं पैठण विधानसभा नंतर शिवसेना मजबूत कुठं होती तर ती फुलंब्री मतदारसंघात होती, याचा अनुभव मला त्या काळात होता. पण आपल्या कल्पना आहे, दादासाहेबांनी आता सांगितलं, आपल्या संघटनेवरती पकड का कमी झाली?
आपली संघटना कोणाच्या दावणीला बांधली गेली होती, त्याचा परिणाम हा आपल्या संघटनेवर झाला. कारण की आपण राजकारणामध्ये कुठली निवडणूक असेल, आपण जर सेटलमेंटचं राजकारण केलं तर याचा फटका आपल्या संघटनेवर बसतो. याची काळजी आपण घेण्याची गरज आहे. याचा अनुभव फुलंब्री मतदारसंघाला आलेला आहे. आज या ठिकाणी बघतो, ज्यावेळेस रमेश पवार यांचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्या या मतदारसंघात जबाबदारी दिली, रमेश भाऊंनी अतिशय चांगलं काम केलं, तुम्ही सर्वांनी चांगलं काम केलं. ज्यावेळेस रमेश भाऊंनी विधानसभेला बंडखोरीचा शंख फुंकला त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे धाबे दणदणले होते, याचं देखील आपण नाकारता येणार नाही. त्यावेळेस काय होऊन गेला तो विषय सोडून द्या, पण आता येणाऱ्या काळात आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचे. आपली संघटना मजबूत झाली पाहिजे. आता राजमोदी सांगितलं, आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणली. आनंद दिघे साहेब हे ॲप आणलं, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून असेल, माझ्या तरुण बांधवाच्या दृष्टिकोनातून असेल, अनेक योजना एकनाथजी शिंदे साहेबांनी आणल्या. हे आपण लोकांपर्यंत योजना घेऊन गेलो पाहिजे. हो, हे आमच्या नेत्यांनी केलं, हे आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे. त्यावेळेस आपल्या नेत्यांनी जनतेसाठी काय काम केलं त्याचा फायदा आपल्या या संघटनेमध्ये होत असतो. आज या ठिकाणी आपल्या कल्पना आहे, ज्यावेळेस आपल्या राष्ट्रीय संकट आलं होतं, अतिवृष्टी आली होती, त्यावेळेस सर्वात अगोदर कोण मदतीला धावून गेला असेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला शिवसैनिक त्यांच्या मदतीला धावून गेला. आणि आज आपण बघतो, ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बूथ प्रमुखांचा मेळावा होता आणि त्यावेळेस त्याच्या गेल्या आठवड्यात उद्धवजी ठाकरे साहेब राजापूरला माझ्याकडे एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली होती, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं उद्धव साहेब येणार आणि गोल्डे कुटुंबाला त्या ठिकाणी मदत करणार आहे. पण उद्धवजी ठाकरेंनी मदत न करता नुसते निघून आश्वासन देऊन गेले. पण एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आपला शिवसैनिक तिथे जा आणि एक लाखाची मदत त्या कुटुंबाला करा, असा आपला नेता आहे. या नेत्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. नेत्याने आज आपल्यासाठी संघटनेसाठी खूप काही केले, पण याचा फायदा आपण शिवसैनिक घेत नाही. जेवढ्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. श्रावणबाळ असेल, संजय निराधार असेल, ते लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. भुमरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ईजेएस मंत्री असताना प्रत्येक गावात पेवर ब्लॉक असतील, सिमेंट रस्ते असतील, सिंचन विहिरी असतील, फळबाग लागवड असेल, हे योजना देण्याचं काम त्यावेळेस भुमरे साहेबांनी केलेले. याचा देखील आपण त्या माध्यमातून संघटनेला फायदा करून घेतला पाहिजे. ज्यावेळेस पालकमंत्री होते, मला वाटतं जाधव साहेब आपण देखील ज्यावेळेस होतात, भास्कर मामा त्या ठिकाणी भास्कर भाऊ देखील उपस्थित आहे. रमेश पवारनी देखील त्यावेळेस त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून जेवढा निधी द्यायचा त्यांनी तो फुलंब्री मतदारसंघात टाकलेला आहे. याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आज या प्रसंगी जास्त काही बोलणार नाही, पण या निवडणुकीच्या काळात आपण सर्व शिवसैनिक इथं उपस्थित आहोत. आपला काय निर्णय घ्यायचा, आपण स्वबळाची तयारी आपली जर असेल तर आपण स्वबळाला देखील लढायला तयार आहोत. म्हणून माझी शिवसैनिकांना विनंती आहे की आपण आजपासून नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, उमेदवार पक्ष जो ठरवल तो ठरवल, पण आजपासून आपण आमचा उमेदवार शिवसेना आणि त्याची निशाणी धनुष्यबाण या दृष्टिकोनातून आपण आपल्या गणामध्ये, गटामध्ये, वार्डामध्ये आजपासून कामाला सुरुवात करायची ही कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि निश्चित येणाऱ्या काळात आपल्या शिवसैनिकाला कुठली अडचण येणार नाही, कारण जाधव साहेबांनी सांगितलं आम्हाला ताकद मिळाली पाहिजे. आता विलास भुमरे तुमच्या पाठीशी आता राजाभाऊंनी सांगितलं, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही संघटनेकडे लक्ष द्या. बाकी भाजपला कसं भारी भरायचं ते आपण वेळेवर बघू, त्याच्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. आज या ठिकाणी आपला अकराचा वेळ होता पण यायला उशीर झाला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे शिवसैनिकांचे या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.